Kala Darpan News.
Rahul Awade यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम. जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गोंधळी समाजाचे अध्यक्ष व भूमी कॉन्ट्रॅक्शनचे अभिनव गोंधळी यांच्या वतीने कुमार विद्या मंदिर येथील चौथी ते सातवी मुलांना एक वर्षासाठी शैक्षणिक दत्तक योजना राबवण्याचे जाहीर केले. जाहिराती, बुके, वायफळ खर्चाला फा- फाटा देत एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प भूमी कॉन कॉन्ट्रॅक्शन यांनी केला आहे. या प्रसंगी अभिनव गोंधळी यांनी राहुल आवाडे साहेबांनी हुपरीत विकासाची गंगा आणली असून सूरज बेडगे साहेबांच्या माध्यमातून भूमी कॉन्ट्रॅक्शनला कायमस्वरूपी आधारस्तंभ लाभला आहे. सूरज बेडगे यांनी अभिनव हे कायम हटके व चांगल्या विचारांना प्रोत्साहन देण्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने करतात असे मत मांडले आहे. यावेळी तारा राणीचे पक्षप्रतोद सूरज बेडगे, योगेश कळत्रे, उद्योजक गणेश गोंधळी, प्रदीप ठोंबरे, प्रशांत रेविडगार, शक्ती शिंदे, शाळा कमिटीचे मयुरेश पोद्दार, केंद्रप्रमुख माननीय श्री राजीव कोरे, केंद्र मुख्याध्यापिका सौ मृणालिनी शिंदे मॅडम, ज्येष्ठ अध्यापक माननीय श्री शिवाजी सुतार सर, मार्गदर्शक जिल्हा परिषद कोल्हापूर आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त माननीय श्री नितीन कुमार कमते सर, याचबरोबर स्वयंसेविका सिमरन मुजावर मॅडम, अंकिता चौगुले मॅडम तसेच शाळेतील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी वृंद उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.